मित्रांनो, शरद पवार मित्रांनो शरदचंद्रजी पवार यांनी जणू काही भाजपाला चारशे पार करून द्यायचा चंगच बांधला आहे. जणू काही त्यांनी भाजपाला चारशे पार करून देण्याचा चंगच बांधला आहे. ह्याची आपण आज समीक्षा करूया, याचा पडताळा घेऊया. मित्रांनो, तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, होळी आपण का पेटवतो? तर नकारात्मकतेचा आपण दहन करतोय, नकारात्मकतेचा आपण दहन करतोय होळीमध्ये आणि सकारात्मकतेची वाटचाल सुरू करतोय. आणि तशीच या भारतीय राजकारणामध्ये आता येत्या वर्तमान काळामध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या नकारात्मकतेचा काय होणार आहे? दहन होणार आहे, त्याची होळी पेटणार आहे आणि सकारात्मकतेची वाटचाल सुरू होणार आहे. लक्षात आलं का? सर्वांना ह्या होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, मी ह्या व्हिडिओला जे शीर्षक दिलं आहे, जणू काय शरद पवार यांनी भारतीय जनता पार्टीला चारशे पार करून द्यायचा चंगच बांधला आहे. मित्रांनो, हे वास्तव आहे, हे रिॲलिटी आहे. तुम्हाला असं वाटत असेल काय केळुसकर काय बोलतोय, हे राजेश काय बोलतायत. मित्रांनो, आपण जर बारकाव्याने बघाल जे काय चाललंय राजकारण, त्या राजकारणाकडे, तर तुमच्या गोष्टी या लक्षात येतील. मित्रांनो, आपण सुरुवात करूया दोन हजार चौदापासूनच. दोन दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झालेत. मित्रांनो, पण त्या काळामध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं होतं, ते तुमच्या लक्षात असेल कदाचित. ते काय म्हणाले होते? शरदचंद्रजी पवार हे माझे गुरु आहेत. लक्षात घ्या, त्यांनी काय वक्तव्य केलं होतं? तर शरदचंद्रजी पवार हे माझे गुरु आहेत, म्हणजे त्यांनी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला आहे. मित्रांनो, पण हे गुरुवर्य आणि शिष्य यांच्यामध्ये फरक एवढाच आहे, गुरुवर्य हे नकारात्मक राजकारण करत आहेत आणि जे शिष्य आहेत ते सकारात्मक राजकारण करत आहेत. तुमच्या लक्षात येईल, मी जेवढे आता ह्याचं विश्लेषण करत जाईन तेव्हा तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, ज्यावेळी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनलेत, त्यांनी तो पदभार स्वीकारला, त्यावेळेला ते अल्पमतामध्ये होते, म्हणजे भारतीय जनता पार्टी हे अल्पमतामध्ये होते आणि अल्पमतामधील सरकार ते चालवायला त्यांनी निर्णय घेतला होता. कारण शरदचंद्रजी पवार यांनी त्यांना बाहेरून मदत, बाहेरून सपोर्ट याची ग्वाही दिली होती, आम्ही तुम्हाला बाहेरून सपोर्ट देऊ. मित्रांनो, लक्षात आलं का? पण परंतु देवेंद्र फडणवीस हे जाणून होते, शरद प चंद्रजी पवार यांचा जो स्वभाव आहे, यांचे जे विचार आहेत, यांची जी नीती आहे, ही सगळी जाणून होते. शरद पवार यांची नीती कोणती आहे? तर शकुनी नीती. शकुनी नीती ते आपल्याला जगायला देणार नाही, आपल्याला राज्य करायला देणार नाही, याची पूर्ण त्याला त्यांना ज्ञात होतं. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यामुळे त्यांनी संधी साधून उद्धव ठाकरे यांना बरोबर घेतलं आणि ते पाच वर्षे सरकार चालवलं. पण काय घडत होतं बघा, उद्धव ठाकरे यांचं यांची शिवसेना म्हणजे पूर्वीची पूर्ण शिवसेना ही त्या सरकारमध्ये सामील होती, त्या सरकारच्या सोबत होती, म्हणजे ते सरकारमध्येच होते, म्हणजे युती सरकार होतं. भारत फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकार नव्हतं, तर भाजपा आणि शिवसेना यांचं युतीचं सरकार होतं. म्हणजे जबाबदारी दोघांवर आली. पण दिवस रात्र एकच विषय केला गेला. कोणी केला तर उद्धव ठाकरे यांनी आणि त्यांच्या नेत्या मंडळींनी, की आम्ही राजीनामा देऊ, राजीनामा देऊ, राजीनामा खिशात ठेवला आहे, ही धमकी ते देत बसले. मित्रांनो, ह्याच्या मागचं कारण काय तुम्हाला माहिती आहे का? ह्याच्या मागचं कारण आहे ते म्हणजे शरदचंद्रजी पवार. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे कसं काय तोडायचं, कसं काय करायचं, कसं काय त्या कुटुंबामध्ये आग लावायची, कसं काय त्यांचं घर उद्ध्वस्त करायचं, कसा काय त्यांचा व्यवसाय उद्ध्वस्त करायचा, हेच आजपर्यंत शरदचंद्रजी पवार करत आले. मित्रांनो, हीच नेमकी गोष्ट कोण जाणून होते तर आजचे पंतप्रधान, वर्तमान पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. नरेंद्र मोदीजी हे सर्व जाणून होते. म्हणून त्यांनी काय वक्तव्य केलं होतं की शरदचंद्रजी पवार हे माझे गुरु आहेत. पण कोणत्या सं संदर्भात केलं होतं हे तुम्ही तुम्हाला मी सांगितलं आहे, कोणत्या संदर्भात. कारण गुरुने नकारात्मक राजकारण करावं आणि शिष्याने सकारात्मक राजकारण करावं, आणि ती गोष्ट त्यांनी बरोबर साधली. आणि तीच नेमकी गोष्ट देवेंद्र फडणवीससुद्धा करत आले आणि त्यांनी सकारात्मक राजकारण करत पाच वर्ष पूर्ण केली.
मित्रांनो, लक्षात आला का? त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये युती झाली शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची आणि बहुमताने युतीला निवडून दिलं जनतेने. तरीसुद्धा शरदचंद्रजी पवार यांच्या आहारी जाऊन उद्धव ठाकरे यांनी आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण केली, आपली लालच पूर्ण केली, आपली लालच पूर्ण केली. मित्रांनो, लक्षात आलं का? कोणती? तर मुख्यमंत्री बनण्याची. त्यावेळी शरदचंद्रजी पवार अगदी दिमाखाने मिरवत होते की कसं काय केलं बघा, कशी मी रणनीती वापरली, कसा काय खेळ खंडोबा करून टाकला. कोणाचा? देवेंद्र फडणवीस यांचा. त्याने आणखीन एक खेळी केली होती त्यावेळेला. अजितदादा पवार यांना उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घ्यायला भाग पाडलं, ते सरकार स्थापन करायला भाग पाडलं होतं आणि अजितदादा पवार यांना तोंडावर आपटलं होतं. ही सुद्धा खेळी कोणाची होती? शरदचंद्रजी पवार. आणि शेवटी ते उघड सुद्धा झालं आहे. मी गुगली टाकली, तेव्हा ते काय म्हणाले, मी गुगली टाकली. पण गुगली टाकल्यानंतर देवेंद्र फडणवीस बाद नाही झालेत, तर म्हणतात ना स्वतःचीच बॅट लागून हिट विकेट झाली. कोणाची? तर शरदचंद्रजी पवारची. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे इथे महाभारताचा आपण संदर्भ घेऊ शकतो. मित्रांनो, महाभारताचा संदर्भ कुठला? तर ज्या वेळेला अर्जुन त्या युद्धाच्या रणभूमीच्या बाहेर गेला होता त्यावेळी कौरवांनी कुठली रण रणनीती वापरली? तर चक्रव्यूह रचलं आणि त्या चक्रव्यूहामध्ये त्याने अभिमन्यूला फसवलं आणि अभिमन्यूचा वध केला. तीच नेमकी गोष्ट तीच नेमकी गोष्ट शरदचंद्रजी पवार यांनी केली. चक्रव्यूह रचला आणि कोणाला अडकवलं? तर देवेंद्र फडणवीस, आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा बळी घेतला आणि त्यांनी त्या मुख्यमंत्री पदाचा बळी घेतला. लक्षात आलं का? पुन्हा मी येईन, पुन्हा मी येईन, पुन्हा मी येईन ह्याचं त्यांनी हस हसं करून टाकलं. पण शेवटी पुन्हा ते आलेत अडीच वर्षानंतर. मित्रांनो, लक्षात आलं का? अडीच वर्षानंतर अडीच वर्षानंतर ते आलेत आणि त्यांनी काय केलं? सापळा रचला. येण्यासाठी सापळा रचला. आधी त्या सापळ्यात कोणाला पकडलं, कोणाला अडकवलं? तर उद्धव ठाकरेला. आणि परत दुसरा सापळा रचला, त्याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार यांना अडकवलं.
मित्रांनो, म्हणजे काय केलं लक्षात आलं का? कसं काय जिंकून देतोय आता. आता आपण जो विषय घेतला आहे, शरदचंद्रजी पवार हे भारतीय जनता पार्टीला चारशे पार करून देणार आहेत, तर त्यांनी ही गोष्ट कधीच सुरुवात केलेली आहे. म्हणजे त्यांच्या आयुष्यात ही गोष्ट त्यांनी सुरुवात केली होती ज्यावेळी त्यांनी राजकारण करायला सुरुवात केलं होतं त्यावेळी. आणि हीच नेमकी गोष्ट कोणाला माहीत होती? नरेंद्र मोदीजी यांना, की शरद पवार यांचं राजकारण कसलं आहे? नकारात्मक राजकारण आहे. तोडो फोडो जोडो और राज्य करो, किंवा तोडो फोडो और राज्य करो, म्हणजे दोघांमध्ये भांडणं लावा आणि राज्य करा, किंवा एकाला एखाद्याला तोडा आणि त्याच्यातला एखादा गठ्ठा घेऊन जा आणि राज्य करा. या दोनच गोष्टी ते करू शकले, म्हणजे नियम तोडला. आता महाभारताचा मी संदर्भ घेतो याच्यात. मित्रांनो, ज्या वेळेला श्रीकृष्ण दुर्योधनाकडे गेले आणि म्हणाले फक्त पाच गाव दे, फक्त पाच गाव दे आणि हे युद्ध आपण टाळू, पुढे येणारं ऱ्हास टाळू. पण द्रोण हा आपला दुर्योधन काय म्हणाला की मी एक सुईच्या टोकावर इतकं सुद्धा राज्य देणार नाही, जमीन देणार नाही, भूमी देणार नाही. सुईच्या टोकावर मावेल इतकं सुद्धा मी जमीन देणार नाही पांडवांना. मित्रांनो, आणि शेवटी ते युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये कोणाचा पराभव झाला? कौरवांचा. कारण ते नकारात्मक राजकारण करत होते. नरेंद्र मोदीजी हे कृष्णनीती वापरत आहेत, नरेंद्र मोदीजी कृष्णनीती वापरत आहेत आणि शरदचंद्रजी पवार हे शकुनी नीती वापरत होते. त्यांनी शकुनी नीती वापरली अगदी दोन हजार चौदामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कोणाला पुढे करून उद्धव ठाकरेला राजीनामा देतोय, राजीनामा देतोय, आणि विरोधकांपेक्षा विरोध कोण करत राहिले? उद्धव ठाकरे. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे ते सरकार सुरळीत चालवू चालवू देऊ नये हा फक्त त्यांचा इरादा होता. कोणाचा? शरदचंद्रजी पवार यांचा. आणि त्यांना साथ कोण देत होते? उद्धव ठाकरे. मित्रांनो, लक्षात आलं का? नकारात्मक राजकारण आणि सुईच्या टोकावरती मावेल इतकीसुद्धा जमीन देणार नाही हा जो प्रण केला, तीच नेमकी गोष्ट कधी घडली? दोन हजार एकोणीसमध्ये. मी आम्ही भाजपाला सरकार स्थापू स्थापन करायला देणार नाही, सरकार स्थापन करायला देणार नाही, त्यासाठी आम्ही काही करू.
कोणतीही विचारधारा असो, एकमेकांना न पटणारी विचारधारा असो, तरी त्या विचारधारा एकत्र येतील. म्हणजे तेल आणि पाणी एकत्र येऊ शकते का मित्रांनो? एकतर तेलाला तरी बदलावं लागेल किंवा पाण्याला तरी बदलावं लागेल, पण तिथे तेल आणि पाणी एकत्र आले. तेल आणि पाणी कोण? तर शिवसेना हा तेल किंवा आपण त्याला पाणी समजू, आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी. राष्ट्रवादी वेगळी नाही मित्रांनो, राष्ट्रवादी हा पक्ष काँग्रेसमधलाच एक ते विचारधारा आहे, काँग्रेसमधलाच एक दुकान आहे, वेगळं करून थाटलेलं कोणी? शरदचंद्रजी पवार यांनी. म्हणजे राज ठाकरेंच्या भाषेत निवडून येणारे किंवा निवडून येऊ शकतात किंवा निवडून आलेले अशा नेत्यांना जवळ करणं, त्यांची मोठ बांधणं आणि एखादा पक्ष स्थापन करणं, हेच काम कोणी केलं? शरदचंद्रजी पवार यांनी. त्यामुळे ती विचारधारा काँग्रेसचीच आहे. काँग्रेसमधूनच त्यांनी हे जे नेते मंडळी यांच्यासोबत आहेत बहुतांश, ते सगळे काँग्रेसमधूनच बाहेर पडलेले आहेत. म्हण म्हणजे त्यांची विचारधारा कोणती असणार? तर काँग्रेसचीच. मग जर आपण त्या काँग्रेसला तेल समजलं तर राष्ट्रवादीसुद्धा तेल झाली, शिवसेना हे पाणी झाली. पाणी आणि तेल एकत्र होऊ शकते का? पण नाही मित्रांनो, ते केलं ते केलं आणि समान किमान जो हे केला common minimum programme, common minimum programme आखला, त्याच्यामध्ये तेलाबरोबर पाणी पाणी रा एकत्र आलं आणि पाण्याने आपला गुणधर्म सोडला, पाण्याने आपला गुणधर्म सोडला, हिंदुत्व सोडलं, हिंदुत्वाची विचारधारा सोडली, शिवसेनेची विचारधारा सोडली आणि ते सुद्धा तेल झालं मित्रांनो. आणि आज आपल्याला तेच दिसते. उद्धव ठाकरे हे पाणी न राहता काय झालं? तेल झालं आहे. आणि ते तेल, मग ते दोन प्रकारचं तेल पकडा कुठलंही, एक शेंगदाण्याचं तेल असेल, हा शेंगदाणाच झाला, कोण? उद्धव ठाकरे, हे शेंगदाणेच झालेत. आणि दुसरं सूर्यफुलाचा पकडा, तिळाचा पकडा, कुठलाही तेल पकडा, म्हणजे दोन विचारधारा एकत्र आली, कारण दोन तेल आहेत. कारण शिवसेनेने पाण्याचं गुणधर्म सोडला, पाण्याची विचारधारा सोडली मित्रांनो. म्हणजे तुम्ही नियम तोडून ते चक्रव्यूह रचलत, नियम तोडून चक्रव्यूह रचलत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाचा जीव घेतलात, प्राण घेतलात, त्यांचा प्राण हरण केला. काय तोडून? त्या युद्धाचे नियम तोडून. म्हणजे युती आणि आघाडी असे दोघं लढले होते. युतीला बहुमत मिळालं होतं आणि तरीसुद्धा ती आघाडी झाली. अनैतिक सरकार स्थापन झालं, अनैतिक आघाडी तयार झाली. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणजे तुम्ही त्या युद्धाचे नियम तोडले. त्या युद्धामध्ये जिंकलं कोण होतं? तर युती जिंकली होती. कोणी जिंकून दिलं होतं? तर जनतेने जिंकून दिलं होतं. म्हणजे जनतेच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसलात. जनतेने जे हे दिला होता, कौल दिला होता, युतीला कौल दिला होता ना, जनतेने युतीला कौल दिला होता. मग तिथे आघाडी तुम्ही जबरदस्तीने बनवली. म्हणजे ती जी निवडणूक झाली, ती जी निवडणूक झाली म्हणजे ती जे युद्ध झालं निवडणुकीचं, ते युद्ध झाल्यानंतर जो निर्णय लागला त्याचे नियम तुम्ही तोडले. तुम्ही त्या कायद्याच्या बाहेर गेलात, नियमाच्या बाहेर गेलात, हक्काच्या बाहेर गेलात. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणजे जसं चक्रव्यूहामध्ये नियम तोडलेत आणि अभिमन्यूचा वध केला गेला नियम तोडून, तसं तसंच ह्या चक्रव्यूहामध्ये नियम तोडून, कायदा तोडून, हक्क तोडून काय केलं, मुख देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाचा जीव घेतला, प्राण घेतला. मित्रांनो लक्षात आलं का? मग संपला विषय ना. मग काय झालं, महाभारताचाच आपण संदर्भ घेऊन बोलतोय मी. मग श्रीकृष्णाने सुद्धा शेवटी एकदा नियम तुटलेच आहेत त्या युद्धाचे, मग नियम तोडूनच पुढचे जे रथी महारथी होते त्यांचा वध करवला. कोणाकोणाचा? द्रोणाचार्यांचा, नरोवा कुंजरोवा. नंतर कोणाचा वध करवला तर पितामह भीष्मांचा, नाही सॉरी पहिला पितामह भीष्मांचा वध करवला, घायाळ केलं त्यांना. नंतर कोणाचा? द्रोणाचार्यांचा, नंतर कर्णाचा. मित्रांनो लक्षात आलं का? नियम तोडून. आणि हे नियम कोणी तोडले पहिल्यांदा? तर कौरवाने, शकुनीने, शकुनी नीतीने. शकुनी नीती कोण वापरत होता? शकुनी मामा. आणि इथे शकुनी मामा कोण आहेत? तर शरदचंद्रजी पवार यांनी ही शकुनी नीती वापरली आणि जे बहुमतामध्ये आले होते युती, त्यांना त्यांनी काय केलं, त्या युतीचा भंग करवला आणि आघाडी निर्माण केली. कारण जनतेने आघाडीला बहुमत नाही दिलं होतं. निर्णायक निर्णायक निर्णय कोणाला कोणाच्या बाजूने दिला होता? तर युतीच्या बाजूने. मग एवढं मोठं पाप, एवढं मोठं कृत्य शरदचंद्रजी पवार यांनी केलं, ते फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाचा जीव घेण्यासाठी, भारतीय जनता पार्टीला सरकारपासून, त्या रा राज्य सरकारपासून लांब ठेवण्यासाठी.
आणि सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टीच होती त्यावेळेलासुद्धा, म्हणजे कौल भारतीय जनता पार्टीच्या बाजूने मिळाला होता. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि मग देवेंद्र फडणवीस यांनी जो सापळा रचला, मग तिथे नियमाचा प्रश्नच येत नाही मित्रांनो, मग तिथे गद्दारीचा प्रश्नच येत नाही तिथे मित्रांनो. तिथे कशी काय गद्दारी होऊ शकते? तिथे गद्दारीचा प्रश्नच येत नाही, कारण गद्दारी तुम्ही पहिल्यांदा केली, त्याला फक्त प्रत्युत्तर दिलेलं आहे, त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि हे सर्व बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे राजकारण घडते आहे ते बघितल्यानंतर पुऱ्या भारतामध्ये खळबळ उडाली, पुऱ्या भारतामध्ये खळबळ उडाली. काही घडू शकते, भारतीय जनता पार्टी आता काही करू शकते, कारण विरोधकांनी पहिल्यांदा नियम तोडलेत. आता जी इंडिया आघाडी आहे त्याच्यामधला एक विरोधक तो म्हणजे शरद पवार यांनी ही सुरुवात केली. त्याचा अंत आता कोण करणार आहे? नरेंद्र मोदीजी. सुरुवात कोणी केली? शरदचंद्रजी पवार यांनी. अंत कोण करणार? तर नरेंद्र मोदी. सुरुवात कोणी केली महाभारतामध्ये नियम तोडायला? तर शकुनी मामाने. आणि त्याचा अंत कोणी करवला? तर श्रीकृष्णाने, कृष्णनीतीने. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि हे सर्व बघितल्यानंतर पुऱ्या भारतामध्ये खळबळ माजली आणि सगळे सावध झाले. मग जे बिहारमध्ये घडलं, बिहारमध्ये घडलं, नितीश बाबू अगदी तिकडे गेलेत, कोणाबरोबर? लालू प्रसाद यादव यांच्याबरोबर, घाबरून कदाचित माझ्या पक्षाचं पण असंच काहीतरी करतील कोण? नरेंद्र मोदी. पण तसं काही केलं नव्हतं आणि ते त्यांच्यावर गेलेत आणि शेवटी आगीत आगीत जाऊन आपले हात हाताला चटके बसायला सुरुवात झाल्याबरोबर त्यांना कळलं आपण ही चूक केली आहे आणि परत ते भाजपामध्ये सामील झाले. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि इन इंडिया आघाडी निर्माण कर निर्माण निर्मितेच ते आहेत. इन इंडिया आघाडीचे निर्मितेच कोण होते? नितीश कुमार. त्यांनीच ही निर्माण केली. त्यांनी आघाडी उभी करण्यासाठी अगदी अहोरात्र परिश्रम केला आणि तेच त्याच्यातून बाहेर पडले. संयोजक कोण होते? तर नितीश कुमार. त्याचे कर्ते धर्ते कोण होते? तर नितीश कुमार. आणि शेवटी नितीश कुमार घाबरून परत भाज भारतीय जनता पार्टीमध्ये आले. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे हे जे काय घडते आहे ना आता कुठे, भारतामध्ये, देशामध्ये, त्याला कारण सुरुवात कुठे झाली तर महाराष्ट्रात. नियम कोणी तोडलेत तर शकुनीने. शकुनी कोण तर शरदचंद्रजी पवार. आणि आजही तेच ते करतायत, त्याच त्याच गोष्टी ते चालू आहेत, अजूनही ते त्याच त्याच गोष्टी ते करतायत. आता ते राजकारण नाही करत आहेत, आता ते राजकारण नाही करत आहेत, आता काहीतरी बरळत आहेत. त्यांच्या सगळे सोबती म्हणजे उद्धव ठाकरे हे सुद्धा काहीही बरळत आहेत, तोंडाला येईल ते बरळत आहेत. त्यांचे प्रवक्ते काहीही बरळत आहेत, तोंडाला येईल ते बरळत आहेत. मित्रांनो, जशी या निवडणुकीला रंग चढत जाईल, आणि आता केजरीवालचं काय झालं बघितलं ना तुम्ही, कारण आता पूर्ण निर्धास्त आहे कोण, नरेंद्र मोदीजी निर्धास्त झालेत. महाराष्ट्रात जे घडलं त्याच्यानंतर नरेंद्र मोदीजी निर्धास्त झालेत. आणि आता जे घडलं आहे दिल्लीमध्ये आणि केजरीवाल यांना अटक झालेली आहे, हे निर्धास्त झाल्यामुळे झालेलं आहे. आता किती वर्ष किती महिने हा विषय रेंगाळलेला होता. भ्रष्टाचाराच्या नावाखाली त्यांचे इतर मंत्री आतमध्ये गेले होते, पण केजरीवाल कधी आतमध्ये जातील, केजरीवाल कधी आतमध्ये जातील याची प्रत्येकजण वाट बघत होता, प्रत्येकजण वाट बघत होता. ती शेवट शेवटी दोन तीन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी याचा तो दिवस आला, केजरीवाल आतमध्ये गेलेले आहेत. आपण केजरीवालवरती वर सुद्धा एक व्हिडिओ बनवू, त्यांचीसुद्धा समीक्षा करू. पुढच्या भागामध्ये मी केजरीवाल केजरीवालांबद्दल माझे विचार मांडणार आहे. पण लक्षात आलं का मित्रांनो, हे जे होते ना आता केजरीवाल आज अटक झाले आहेत, त्याचं नुकसान भारतीय जनता पार्टीला होणार नाही. महाराष्ट्रात जे घडते त्याचं नुकसान भारतीय जनता पार्टीला होणार नाही आहे, कारण आता जनता समजून गेलेली आहे. आणि जसा या निवडणुकीला रंग चढत जाईल आणि एक एक गोष्टी उघडी पडेल, एक एक गोष्टी विरोधकांच्या गोष्टी उघड्या पडतील, विरोधकांचं वस्त्रहरण होईल, खरोखरचं वस्त्रहरण होईल. आणि ते वस्त्रहरण होताना आणि ते वस्त्रहरण होणार होताना कृष्ण वस्त्र पुरवायला येणार नाहीत, कारण ते द्रौपदी नाही आहेत. ते द्रौपदी नाही आहेत तर ते कोण आहेत? दुःशासन आहेत. ते दुःशासन आहेत, कारण दुःशासनांनी द्रौपदीच्या वस्त्रावरती हात टाकला होता. मित्रांनो लक्षात आलं का? त्यामुळे जे वश वस्त्रहरण कोणाचा होणार आहे तर दुःशासनाचा. हे जे विरोधक आहेत ते सगळे दुःशासन आहेत आणि जनतेसमोर एक एक गोष्टीचा आता उलगडा होणार आहे. आणि त्याचमुळे महाराष्ट्रामध्ये आता आणखीन एक गोष्ट घडते, ते म्हणजे राज ठाकरे भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाणार आहे. आता कोणत्या प्रकारे, कोणत्या स्थितीत, कोणती विचारधारा घेऊन कशा स्वरूपात ते अजून ठरायचं आहे, ते अजून ठरायचं आहे, पण नक्कीच चौथा भिडू भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात भेटलेला आहे. आणि एक एक गोष्ट आता सर्वांच्या रूपाने, सर्वांच्या मुखातून या विरोधकांचे अगदी वसरण होणार, त्यांचे सगळे काळे धंदे हे सगळे आता उघड पडणार आहेत. त्यांचा खोटेपणा, लबाडीपणा, लुच्चेपणा उघड पडणार आहे मित्रांनो. आणि हळूहळू जे विरोधकांना समर्थन करत आहेत ते सुद्धा आता भारतीय जनता पार्टीकडे वळायला सुरुवात होईल. ते सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे वळायला त्यांची सुरुवात होईल हळूहळू. निवडणुकीचा निवडणुकीचा पहिला ओट पडेपर्यंत, पहिलं मतदान होईपर्यंत ह्याच्यामध्ये भरपूर परिवर्तन येईल आणि अगदी स्वच्छ पारदर्शकपणे लोकांसमोर ह्या सर्व गोष्टी येतील. जे आता भ्रष्टाचाराचे आरोप लावले जात आहेत नरेंद्र मोदीजींवरती ते सुद्धा उघड होतील. मित्रांनो लक्षात घ्या, ही गोष्ट आपोआप नाही घडली आहे, ही काल परवा नाही घडली आहे. म्हणून मी म्हणालो सर्वात मोठा हात कोणाचा आहे चारशे पार करण्यासाठी, तर शरदचंद्रजी पवार. त्यांनी महाराष्ट्रातून सुरुवात केलेली आहे, ते देशभर त्याचा वणवा पसरलेला आहे आणि त्या वणव्यामध्ये आता हे विरोधक जळून खाक होणार आहे. आज होळी आहे, परत एकदा तुम्हाला मी होळीच्या शुभेच्छा देतोय. सर्वांना होळीच्या शुभेच्छा. लक्षात आलं का? आता होमकुंड पेटलेला आहे. कुठला होमकुंड पेटला आहे तर निवडणुकीचा, निवडणुकीचा होमकुंड पेटलेला आहे. आता त्या होमकुंडामध्ये काय भस्मसात होणार आहे तर नकारात्मक एनर्जी, नकारात्मक ऊर्जा. मित्रांनो लक्षात घ्या, आता नकारात्मक कोण आहे आणि सकारात्मक कोण आहे तुम्हीच उत्तर द्या. वास्तवावर बोलू काय या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.